या सीझन मधल्या 5 मराठी खेळाडूंची नावं सांग मला.
सगळे आता विभक्त कुटुंब झालेले आहेत, आता सगळ्यांना एकत्र यावं म्हणून हा गुढीपाडव्याचा फडके रोडवरती डोंबिवलीत आमच्या.
अब देखो ईशा जांभेकर.
खूप फेमस पर्सनॅलिटी महाराष्ट्राची आहे.
लेडी.
खूप मोठं ऐतिहासिक व्यक्तिमत्व, खूप मोठे योद्धा आहेत. बरोबर, तिन्ही उत्तरं बरोबर आहेत आणि आमचे पहिले विनर. टाळ्या टाळ्या.
की मराठी भाषा गौरव दिन कधी असतो?
डोंबिवलीकरच, बरोबर उत्तर आहे.
laxman च्या पत्नीचं नाव काय होतं?
तर
ते चुकलं तर तुम्ही एडिट कराल ना?
हा, edit नाही, तुम्हाला उत्तर आम्ही सांगू ना इकडेच. याच गुढीपाडवा सगळ्यांना माहिती आहे, तर chaitra padwa कधी असतो?
नमस्कार मंडळी, आज gudi Padwa आणि gudi Padwa म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे शोभायात्रा.
आणि या शोभायात्रेची सुरुवात जिथून झाली त्या ठिकाणी आज आम्ही आहोत, ते म्हणजे डोंबिवली.
हे डोंबिवली शहर सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे gudi Padwa आणि शोभायात्रेच्या निमित्ताने इथल्या मराठी बंधू भगिनींशी खास गप्पा मारायला, त्यांच्याकडून आपल्या परंपरेबद्दल आणि संस्कृतीबद्दल जाणून घ्यायला आम्ही आलोय. नमस्कार, मी श्रेया.
नमस्कार, मी सागर. तर मग चला करूया
gajawaja.
दादा, IPL बघतो का? हा. बघतो ना? पहिल्यापासून बघतो, 2008 पासून की आत्ता सुरू केलंय?
नाही, अगोदर.
8 पासून ना? तर आत्ता जो सीझन आहे 2025चा, या सीझन मधल्या 5 मराठी खेळाडूंची नावं सांग मला.
अजिंक्य रहाणे.
बरोबर.
त्यानंतर अजून मराठीमध्ये अजून
एक कॅप्टन आहे मोठ्या टीमचा, मराठी माणूस.
गायकवाड आहे.
बरोबर आहेत, आहेत 8-10 प्लेअर आहेत मराठी.
तुषार देशपांडे.
बरोबर, 3. अजून 2 आणि 7 करोड.
शार्दुल ठाकूर.
बरोबर. अरे अजून एक आहे, टिळल्याचा मुलगा.
अर्जुन तेंडुलकर.
अर्जुन तेंडुलकर. तरी धन्यवाद, धन्यवाद खूप सहभाग घेतल्याबद्दल. अजून एक प्रश्न छोटासा विचारू, या फोटोमध्ये कोण कोण आहेत?
सचिन आणि विराट.
विराट कोहली. हा फोटो कोणाचा आहे? खूप मोठे क्रिकेटर आहेत.
I think the Little Masters, Sanjay Manjrekar.
Little master हे बरोबर होतं ऍक्च्युली, त्यांना पण लिटिल मास्टर म्हणतात.
नाही नाही.
सुनील गावस्कर. तरी तरी खूप खूप धन्यवाद.
आज शोभायात्रेसाठी तुम्ही इथे सगळे जमलात, खूप सुंदर दिसता तुम्ही सगळे. मी काही प्रश्न विचारेन, त्याचे तुम्ही उत्तर द्या, ठीक आहे? तर मला सांगा की प्रभू shri ram आंच्या पत्नीचं नाव सीता होतं, सगळ्यांना माहिती आहे.
हा.
पण त्यांच्या भावाचं म्हणजे laxman च्या पत्नीचं नाव काय होतं?
मला वाटतं त्यांचं लग्न झालं नव्हतं.
नाही.
झालेलं.
झालेलं. ओके, त्यांच्या पत्नीचं नाव उर्मिला असं होतं. आता मी तुम्हाला फोटो दाखवते, तर तो कोण आहेत ते फक्त तुम्हाला ओळखायचं आहे, ठीक आहे? हा फोटो कोणाचा?
ranveer singh Peshwe.
बरोबर.
bajirao.
आणि हे कोण आहेत?
नाही, हे bajirao peshwe आहेत. अरे, संभाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? येसुबाई. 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 सईबाई. सईबाई. सईबाई हे खरं उत्तर आहे.
महाराजांबद्दल तीन प्रश्न तुम्हाला विचारेन, त्याची उत्तरं तुम्हाला द्यायचे आहेत. तर पहिला प्रश्न, संभाजी महाराजांच्या आजोबांचं नाव काय होतं?
शहाजीराजे भोसले.
शहाजीराजे, बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. संभाजी महाराजांच्या पंजोबांचं नाव काय होतं? Great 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 great. Sambhaji Maharaj यांच्या आईचं नाव काय होतं? सईबाई. बरोबर, तिन्ही उत्तरं बरोबर आहेत आणि आमचे पहिले विनर, टाळ्या टाळ्या. धन्यवाद धन्यवाद.
हॅलो, तुम्ही आज सगळ्या शोभायात्रेसाठी जमला बरोबर? खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळ्या. तर मला एकदा सांगा की शोभायात्रेची नेमकी सुरुवात कुठून झाली? डोंबिवली फडके रोड. बरोबर उत्तर आहे. मला सांगा, तुम्ही chhaava चित्रपट पाहिला? हो. सगळ्यांनी बघितला? आवडला सगळ्यांना? मग आता मला सांगा, मी संभाजी महाराजांबद्दल काही प्रश्न विचारेन तर त्याची उत्तरं द्या, ठीक आहे? संभाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? जिजाबाई.
सईबाई.
बरोबर उत्तर आहे. संभाजी महाराजांच्या आजोबांचं नाव काय होतं? आजोबांचं?
शहाजीराजे.
आणि संभाजी महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं? बरोबर. Thank you, thank you so much. मी तुम्हाला काही प्रश्न, काही फोटो दाखवणार आहे बेसिकली, तर ते त्यातले व्यक्ती कोण आहेत ते तुम्हाला ओळखायचं आहे, ठीक आहे?
Bad at names. I'm very bad at names actually.
It's okay. ही कोण आहे?
Sai Tamhankar.
बरोबर.
Alia Bhatt. Oh, Deepika Padukone. That is easier. Yeah.
अब देखो.
Maybe the first doctor of India she is here, right?
How?
I don't remember. Anandi Gop नाही.
नाही, हे त्याच्या चित्रपटाचं नाव आहे, पण त्यांचं नाव का? तुम्ही बरोबर आहात.
I just have name of the tip of my tongue. Anandi Gopal ते पिक्चरचं नाव होतं आणि सई
हिंट आहे, मूवी नेम मध्येच हिंट आहे.
गोपाळ नाही, गोपाळ त्यांच्या हसबंडचं नाव होतं. आनंदी, आनंदीबाई.
बरोबर बरोबर.
आनंदीबाई कुछ तो आगे लेके जाओ यार इसको.
आनंदीबाई गोपाळराव जोशी.
आनंदीराव.
तर मी तुम्हाला काही ठराविक फोटो दाखवेन, तर ते फोटो तुम्हाला ओळखायचे आहेत. तीन फोटो असतील, तीन व्यक्तिमत्वांचे, ऐतिहासिक पण आणि सिनेमॅटिक पण. हा, तर ते ओळखायचे. हा फोटो कोणाचा आहे?
शहाजीराजे.
ना, तुम्हाला अजून एक हिंट देतो, त्यांचाच फोटो आहे. हा कोणाचा आहे?
चला ठीक आहे. हा फोटो कोणाचा आहे?
शंभूराजे.
हे शंभूराजेंचा फोटो आहे. <laughs> हे शंभूराजेंची ओरिजिनल पेंटिंग आहे. हे दोन खरे चित्र त्यांचे अवेलेबल आहेत ते. हे कोणाचं चित्र आहे?
महाराणा प्रताप.
नाही, परत एकदा ट्राय करा.
पृथ्वीराज चव्हाण.
नाही. खूप फेमस पर्सनॅलिटी महाराष्ट्राची आहे.
लेडी.
खूप मोठा ऐतिहासिक व्यक्तिमत्व, खूप मोठे योद्धा आहेत.
पेशवे, पेशवा बाजीराव.
हा, बरोबर बरोबर, पेशवे बाजीराव. तर पहिला प्रश्न माझा हा आहे की गुढीपाडव्याला शोभायात्रा निघते महाराष्ट्रात ठिकठिकाणी सगळीकडे निघते, तर या शोभायात्रेची सुरुवात कुठून झाली? ओके, तर तू जिथे उभा आहेस तिथूनच झाली. डोंबिवली. ओ ओके.
कोणाला म्हणजे हे एकत्र सगळे आता विभक्त कुटुंब झालेले आहेत, आता सगळ्यांना एकत्र यावं म्हणून हा गुढीपाडव्याचा फडके रोडवरती डोंबिवलीत आमच्या महत्वाचा दिवस आणि दिवाळी आणि गुढीपाडवा साजरा होतो आणि आम्हाला फार आनंद होतो. 50 वर्षात आम्ही असं कधी बघितलं नाही, त्यामुळे आता इतका आनंद होतो की तुम्ही नवीन जनरेशन ह्याच्यात भाग घेता, त्यामुळे आम्हाला फार आनंद होतो.
Thank you.
ज्या शोभायात्रेची सुरुवात डोंबिवलीमधूनच झाली त्याच डोंबिवलीचे कार्यसम्राट आमदार आज आमच्यासोबत आहेत, माननीय ravindra chavan. तर दादा, शोभायात्रेची सुरुवात आपल्याच डोंबिवलीतून झाली आणि ही आज जगभर गाजली आहे. तर डोंबिवलीचे प्रथम आमदार म्हणून तुमच्या काय भावना आहेत तुमच्या मनात?
खरं तर 27 वर्षा अगोदर डोंबिवलीतील असणारं ग्रामदैवत गणेश मंदिर संस्थान या संस्थानाने ही यात्रा जी आहे त्याची सुरुवात केली. हिंदू सण आणि हिंदू सणांच्या माध्यमातून नवीन तरुणांना हिंदू सणांचे असणारे सर्व महत्त्व हे लक्षात यावं या दृष्टिकोनातून एक उत्सव म्हणून नवीन वर्षाकडे पाहायला जावं या दृष्टिकोनातून एक पूर्ण आठवडाभर कार्यक्रम ठेवण्याचं गणपती मंदिर संस्थानचे त्यावेळच्या सर्व ट्रस्टीज असतील आणि डोंबिवलीतील असणाऱ्या प्रतिष्ठित सर्वांनी ठरवलं आणि त्याची सुरुवात केली. आज 27 वर्ष पूर्ण झाली आहे. डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व संस्था सर्वजण एकत्र हा गावकीचा उत्सव म्हणून त्यावेळच्या काळामध्ये सुरू झालेली ही यात्रा आज पूर्ण जगभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीने नावारूपाला आली आहे आणि हिंदू सणांना महत्त्व त्यामुळे प्राप्त झालं.
तर गुढीपाडव्याला जी शोभायात्रा निघते त्या शोभायात्रेची सुरुवात कुठून झाली?
डोंबिवली.
डोंबिवलीकरच. बरोबर उत्तर आहे.
तर आमचा दुसरा प्रश्न आहे की आज गुढीपाडवा आहे, तर chaitra padwa कधी असतो?
गुढीपाडव्याला chaitra padwa बोलतात.
बरोबर बरोबर. माझा तिसरा प्रश्न इतिहासासंदर्भात आहे. इतिहास chhaava तुम्ही सगळ्यांनी बघितला, सर्वांनी. इतिहास संदर्भात आहे. त्यात मी दोन प्रश्न विचारले. एक तुम्हाला कदाचित माहिती असू शकतो, पण दुसरा तुम्हाला थोडा कन्फ्यूज करू शकतो. ओके, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोबांचं नाव काय होतं? आजोबा.
शहाजी महाराज.
बरोबर. पण त्यांच्या पंजोबांचं नाव काय होतं?
संभाजीच महाराज होते.
त्यांच्या पंजोबांचं नाव मालोजीराजे भोसले आणि मालोजीराजेंचे वडील बाबाजीराजे भोसले, अशी ती वंशावळ आहे. तरी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही.
तर शोभायात्रेसाठी तुम्ही आज सगळे इथे आलाय, तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्ही उत्तरं द्या, ठीक आहे? मी तुम्हाला आता काही फोटो दाखवते, ते कोणाचे आहे ते तुम्हाला ओळखायचं. हा फोटो कोणाचा आहे?
थोरले bajirao peshwe.
हा फोटो कोणाचा आहे?
The great Chhatrapati Sambhaji Maharaj.
बरोबर. हा फोटो कोणाचा आहे?
डॉक्टर प्रकाश बाबा आमटे.
बरोबर. सगळ्या प्रश्नांची उत्तराने बरोबर दिलेली आहेत, तर आमच्याकडनं तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट मिळणार आहे.
नमस्कार सर, आम्ही gajawaja चॅनलकडून आहे. तर आम्ही इथे थोडीशी स्पर्धा घेत आहे छोटीशी. तर आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारू. क्रिकेट बघता ना तुम्ही रेग्युलर? का दुसरे प्रश्न घेऊ? <laughs> तर
ते चुकलं तर तुम्ही एडिट कराल ना?
हा, edit नाही, तुम्हाला उत्तर आम्ही सांगू ना इकडेच. <laughs> माझा पहिला प्रश्न असा आहे की आज गुढीपाडवा आहे, तर चैत्री पाडवा कधी असतो?
चैत्री पाडवा म्हणजे गुढीपाडवा म्हणजे
बरोबर. 1 मेला महाराष्ट्र दिन असतो, सगळ्यांना माहिती आहे. तर कामगार दिन कधी असतो? <laughs> बरोबर उत्तर आहे. तिसरा प्रश्न मी इतिहासासंदर्भात विचारतो. chhaava पाहिला सर्वांनीच, तर हा प्रश्न दोन टप्प्यात घेतो मी. पहिला म्हणजे संभाजी महाराज यांच्या आजोबांचं नाव काय होतं? हा प्रश्न बरोबर दिला तर छोटंसं गिफ्ट आमच्याकडून कन्फर्म आहे.
Search search search.
Hint देतो, आजोबा म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील.
वडील, हा.
शाहूजी महाराज.
नाही, पुन्हा ट्राय करा एकदा.
शहाजी नाही ना?
गाडी बरोबर आहे तुमची. शहाजी राजे, शहाजी राजे. पण आता थोडं अजून थोडा एकदम किचकट होणार आहे. संभाजी महाराज यांच्या पंजोबांचं नाव काय होतं?
एवढं जनरेशन
खरंच किचकट आहे.
मालोजीराजे भोसले हे त्यांच्या, आणि त्यांचे वडील बाबाजीराजे भोसले. ओके, ही त्यांची वंशावळ आहे पूर्ण. तरी धन्यवाद, धन्यवाद खूप खूप. तुम्ही एक चळवळ चालवली आहे, डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार. त्या चळवळीबद्दल काय सांगाल? त्यांचा उद्देश काय?
खरं तर हे शहर आणि या शहराची जडणघडण जी आहे ती सांस्कृतिक असणारं शहर अशा पद्धतीची असणारी जडणघडण आहे. या शहरामध्ये असंख्य साहित्यिक, कवी, कलाकार, खेळाडू आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमधले असणारे नामांकित मंडळी या शहरामध्ये राहतात. त्यामुळे या शहराला एक वेगळ्या पद्धतीचं नावारूपाला आलेलं शहर असं सुद्धा बरेच जण म्हणतात. शन्ना असेल, कुबा भावे असतील, अशी थोर मंडळी, त्याचबरोबर अनेक कलाकार, निलेश कुलकर्णीसारखे चांगले खेळाडू, रहाणेसारखा क्रिकेटर, असे अनेक जण या शहरामध्ये आले, राहिले आणि त्यांनी सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीचं या शहराने जोपासलं. त्यामुळे एक सांस्कृतिक शहर म्हणून या शहराला ओळखलं जातं. 24/7 या शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल सुद्धा असते. त्यामुळे या शहराला एक वेगळं पण ज्याला म्हणतात तसं आहे. आणि मला असं वाटलं की हे सगळं सगळं टिकवणं हे माझी या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. म्हणून डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार म्हणून एक फार मोठा परिवार या संपूर्ण डोंबिवलीमध्ये तयार झाला आहे. आणि ही चळवळ जी आहे ती माझी चळवळ नाही, ती पूर्ण डोंबिवलीची चळवळ आहे आणि हे डोंबिवलीतील असणारे हे सर्वजण ही चळवळ चालवत आहेत.
बरोबर. धन्यवाद रवी दादा.
खरंच खूप जास्त मज्जा आली. युवा असो किंवा वृद्ध, सगळ्यांनी गाजावाजाच्या या छोट्याशा उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. सर्वांना गाजावाजातर्फे मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.